व एकदा दोन गवलीन काम 25 संत्या. पाण्यावर जोरफा भेटलाय बघा कसला मोठा. ही बघ वरस बघ कसली टाकली. चिंबोरा बघ कुर्ली एकदम भरलेली आहे. बापा बापा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आम्ही रात्रीचे चाललो भिशे टाकायला. आपल्यासोबत आहे सुमित भाऊ आहेत, अनिकेत आणि संतोष ठाकूर आणि बाल्या ठाकूर. आम्ही 5 जण चालून आज रात्रीचे भिशे टाकायला. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला आता निघतो आम्ही भिशे टाकायला.
आपण आणखी घालतो सुमित.
बॅटरीचा उजेर घेतला आहे, कारण रस्त्यात माहिती आहे साप बी पासू शकतात, आणि त्याच्यामुळं आम्ही घेतल्या त्या बॅटऱ्या. आणि संत्याने हे बघ पिशवीभर भिशे चालवलं. आणि एक आहे आसू.
माझं नाव बालू ठाकूर.
इकडं बालू ठाकूर पुरं चाललाय
काय नाही काय नाही, तुझ्या दिसतंय मग.
बघा. रात्रीचा खेळ चाले. इकडं अनिकेत, इकडं भाऊ. चला रात्रीचे चालून आम्ही भिशे टाकाला.
हो मग आणूच बघितलं.
आज तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे रात्रीचा थरार, म्हणजे रात्रीचा Fishingला आलो ना आम्ही, म्हणजे भिशे टाकायला वावऱ्या. तर बघा वाजल्यान जवळजवळ 9:45, जवळजवळ 2 तास आम्ही थांबणार आहोत. काय भेटतंय काय नाही ना ते तुम्हाला पूर्ण दाखवलं जाईल. चला मंडळी पुरं चालली आणि हाव आपण चालत चालत. संत्यानी कारलं भिशे. टोटल बघा किती भिशे आहेत ते.
मोबाईल आहे का नाही?
हे बघा
मोबाईल आहे का नाही?
आसू आणि हे भिशे. आता टाकायला केली सुरुवात.
मोबाईल नाही ना? चला बॅटरी बघा.
इकडं भिशे टाकायला केली सुरुवात संत्याने. एरिया बघा कसा आहे घनदाट, आणि त्यात आलो ना आम्ही रात्रीचे. टोटल 6 भिशे टाकायचा आहे.
रात्रीच खेळ चाले.
एक भिशा टाकला, दुसरा भिशा टाकायला सुरुवात.
आता गुंडू आणि ते चुकीचा लागला.
बरोबर टाकतोय रे.
हां, इथे लावून नाही, इथे तिथे बरोबर.
बघा रात्रीचा थरार कसा असतोय तो. शेवटचा राहिलाय भिशा, तो टाकायला सुरुवात केली. बघा रात्रीचा थरार. वाजले असतील आता जवळजवळ 11:15 वाजले असतील. झालं भिशे टाकून झालं. भिशे म्हणजे वावऱ्याच, त्याला आम्ही बोलतो भिशे. भिशे झालं टाकून आता आता थोड्या वेळानंतर आम्ही जाऊ उकटाला. असा जवळजवळ आम्ही 1-1.5 तास थांबणार आहोत. तर बघा कुठली कुठली मच्छी भेटते ती व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली जाईल. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. यो बघ पहिलेच भिशाचे उकटणीला यो बघ कसला आलाय मजेरा मासा,
शिवराने मग तोच टाकू.
कसला मोठा आहे.
कसला दानक्या. अजून काय गावला? वर्षी नाही दोन
2 वर्षे गावले ना बघ.
वर्षी पण भेटल्या नाही बघा दोन.
अजून चालू आहे बरा उकड. आणि 2 वर्ष 2 खलशी पण भेटले का?
उकटण्या चालू आहे. यो बघ कसला हाय किंग मजेरा.
इथे
यो बघ वराटते बघ.
घे वरती धर, वरती धर. हे असलं ते अजून एक.
यो बघ जितारा आला बघ.
नाही.
यो बघ संत्या दाखव, जितारा आला बघा.
काय? हा जितारा मग काढा व्हिडिओ भाऊ.
हे बघ.
हे बघ जितारा मस्त मस्त आहे बघ.
यो बघ यो एक मस्त साईजचा आहे.
दिसला
हो, थांबूर आहे, थांबा.
न त्याचे आखीन बघा दोन गवली तिकडं बाजूला त्याला.
अरे हो रे जितारा आहे मग.
यो बघ संत्या दाखव र कार बघ एकदा दोन गवलीन काम 25 संत्या.
तारू दिसला?
ही कडक र.
2 जितारी बघा कसली मस्त लागले.
भाऊच कुठे पिवली द्या, पिवली द्या.
ही बघा मस्त मोठी साईज आहे.
द्या ए समय तू सफेद आम्हाला बॅटरी दे.
उजर मार वरच आहे.
काय
बघ चिंबोरा गेला बघ,
ही बघ वरस बघ कसली आट टाकली.
चिंबोरा गेला.
चिंबोरा गेला काय
काय रे सम्या?
पाण्यान बघा किती आम्ही आलो भिशाला म्हणजे वावरीला.
आणलाय ते.
ही वावरी टाकलेली आहे आपली. मस्त जितारी भेटतान. काम 25 होऊन दे बस. आणि वाजल्यान जवळजवळ 12:15. तर अजून जवळजवळ 1 तास थांबायचा आहे आम्हाला, नंतर निघू. हाय काय हो पण इथं लागलाय म्हणा वाटते.
हा बघ
हाय हाय यो बघ
मस्त आहे मोठा
जितारा. कार बस निसता.
जितारा.
आतापर्यंत बघा किती भेटली.
तो इथेच लागू शकतो ना आता लागला तर.
तो बघ इकडे भाई बघ kokan.
ही बघ खान
तुझ्या चौथा विषय का अजून तुला
दोन झाले, तिसरा आहे.
पुरा असेल एक जितारा असं वाटतंय मला.
इथं वाकरा आहे ना.
नाही.
पण चांगले चांगलं भिशे हे भेटले जितारी. यो एक लागलाय बघा.
यो बघ कसला लागलाय.
यो एक आहे, मस्त साईज मोठी आहे.
तो एक तिथं लागलाय.
नाही तो याचा आखींचा उरते.
इकडं बघा कसला जितार आहे भिशाला. आणि पाणी बघा आमच्या दोघांच्या कतपर्यंत आहे, कमरभर कमरभर पाण्यान हवे बघ.
जितारी साईज पण मस्त.
बाबा बाबा चिंबोरा बघ कसला आहे.
धर लवकर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
जितारा खाला.
यो बघ चिंबोरा बघ, कुर्ली एकदम भरलेली आहे. बाबा बाबा
कसला आहे मग.
नाही नाही, खाला काय जितारा? जितारा निघल कसं काय?
अशीच चिंबोर आहे. कसला आहे बघ दानक्या. पाय नको देव माझे पाय बघा तिथे पाय जुना आहे.
चिंबोरा भेटला नाही, त्यांनी जिताराला खाला बघा. यो बघ हालत बघा काय केली.
हे शिंगर त्याचा.
याचं शिंगर इकडं बघा कसला
पार तरी
कुर्ली.
एकदम कुर्ली किंग आहे ही बघा.
इथे दिसेल त्या साईडला मासा बघ.
पाण्यावर चिंबोरी बघ,
वाजू नको.
जोरपा गावला बघा पाण्यावर. पाण्यावर जोरपा भेटलाय बघा कसला मोठा.
तिकडेच घोटाळा.
फायनली बघा 3 चिंबोरी, ही 2 आहेत न त्याच्यान आखीन एक आहे. आणि यो मजेरा मासा म्हणजे मरल मासा.
नाही जितारी.
ही जितारी नाही चिंबोरी बघा बिग बिग साईजची भेटलेला मावरा वावरीचा म्हणजे भिशा, ताजा मावरा.
ताजा मावरा.
जितारी प्लस चिंबोरी.
चिंबोरी बघा कसली आहे दणकी.
चिंबोरी बघा कसली आहेत, किंग किंग.
अरे पर जितारी.
या बघ,
कुर्ली साईज बघा कसली आहे.
ही बघ भिशाला भेटलेली आम्हाला मच्छी.
मी हाताशी भेटले.
रात्रीचा काम 25, काम 25 झाला. जितारी प्लस जितारी चिंबोरी नाही मरल मासा.
कुर्ली भरले.
काम 25 रात्रीचा.
जितारी बघ.
चला रात्रीचा काम आमचा 25 झाला. वाजलं जवळजवळ 1. आता चाललो घरी. व्हिडिओ आवडली असली लाईक शेअर कमेंट जरूर करा. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.